मित्राच्या बहिणीचा बत्ता दिसतो आणि माझं लग्न नाही करते.
बसता दिसतो. माझं लग्नाचं ब- दिसत नाही.
माझं लग्न नाही दिसत दिसत नाही माझं.
हा, मग तुला लग्न करायचं आहे? स्पेशल काढून ठेवलेला तुझ्यासाठी. ब्रँड बघ त्याच्यावर.
ट्राय करू का?
हा, तुझ्यासाठीच. ओ, and is is big size, one more big size.
wow. अच्छा, मला हे आवडतं.
ठीक, ट्राय. दुसरा वाला दे रे तू. इकडे बघू. अ, खूप मोठा, खूप मोठा.
खूप मोठं आहे, सुंदर आहे.
नाही, मोठा होतो तो. तो जग आणि
ये ये पोरगा है ना, ये वाले
सगळं पोरगा आहे. घाल्यात पोरगा ह्यात घाल, पोरगा ह्यात घाल, पोरग्याला बाजू, पोरग्याला बाजूला ठेव. आ. अरे सर,
पोलरोइड है. वाव, अरे ये छान है.
तिकडे बघ, तिकडे बघ. Which one is better?
दोनों पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो गया.
Which one you want?
दोनों से पोलरोइड है दोनों. I don't know, I can't see myself ना. काय कौन सा बेटर है?
This one.
This one? Yeah.
Because it's uh, matte and it's glossy and dark.
Done. संपला विषय.
संपला विषय. हेच घालायचं, लेबल काढ.
Thank you. खूप धन्यवाद.
काय सकाळ सकाळ सांगतोय, सूर्य जी पडलाय की नाही, म्हणजे सूर्याची जी किरण पडल्या जी, आहा, आहा, खतरनाक वाटते, खतरनाक. असे नजारे काय म्हणावं, म्हणजे असा शेर मला आठवला असा. नुकतं झोपेतनं उठलोय, आता जाऊन डायरेक्ट धाड करून काय करायचं रे, सरप्राईज असं करायचं आणि जाऊन बसायचं.
सरप्राईज.
आता भेटू. माझी शब्द भाषा संपली काय? माझे शब्द संपल्या काय? मला अलीकडे आठवणच रे शब्द.
झोपेतनं उठलाय त्यामुळे.
झोपेतनं उठल्यामुळे असं झालं असेल का? भेटूया आता तिथे जाऊन डायरेक्ट.
हेच ते डोंगर ज्यानं आपल्या महाराष्ट्राला एक वेगळा
सह्याद्री.
सौंदर्य, एक वेगळं सौंदर्य दिलं. मध्ये दुःख. तू अस्मिता आभाळ, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण.
तिकडून येते प्लास्टिक त्या साईडने इकडून ना. अहो इकडून येते.
माहित नाही ना तुला? माहित काय नाव काय? हा? हा.
मी मला वाटलं काय तरी म्हणते तू बॉक्स वाला काय घरी
बोलत
तिला तिथनं बोलून बॉक्सवाला येतोय,
बोलवलंय?
हलकं झालंय ग.
काय घेऊन आलात काहीतरी माझ्यासाठी?
बॉक्सवाला येतोय म्हटलं तिला.
अरे काय काय
माझा बाबू आला, काहीतरी खाऊ घेऊन आला.
आता उठलीस काय?
चांगले दिसत नाहीये, तिने मेकअप केलाय.
अजिबात नाही.
चला चला.
बॉक्सवाला सॅम्पल बघ घेऊन येतोय म्हणतो.
मी म्हटलं बॉक्सवाल्याला घरी कधीपासून बोलवायला लागला हा?
बॉक्स वाला, बॉक्स वाला
काय घेऊन आलाय ते गॉगल? प्रमोशन जिथे तिथे प्रमोशन, जिथं तिथं या माणसाचं प्रमोशन.
डीपी दादा नाही दिलाय.
ते वेगळं आहे रे, पिशवी वेगळी आहे.
तरी पण
काय बघ आता. म्हणजे
हा.
काय काम आहे सांगा मला. म्हणजे याला रूम नंबर विचारला, आता आम्ही रूम नंबर सांगितलं एकवीसशे दोन.
हा.
म्हणलं ओके ओके, वर चालायचं वर काम काय आहे?
ते सांगून यायचं त्यांना काम काय,
काय सांगू म्हटलं काम,
गेस्ट आहे सांगायचं सरळ.
तरी पण त्यांना काम हवं, कशाला आलाय?
मी सांगणार तो जुन्या भांड्याला आलोय म्हणून.
तर वाट.
नाही तर घरी सगळे.
तर त्याला घेऊ आपण, लय भारी व्ह्यू आहे. ठेव म्हटलं. काय विषय आहे काय?
बघा आता काय मी काय करू.
काय
मी पनवेलला
तिला दत्तक तर घे.
घेतला मी तिला.
मी पनवेलला कामासाठी आलेली, हिने मला इथे बोलवलं.
त्याला आता बंद करायला सांगा.
बंद कर, बंद कर.
ते स्वतःच्याही करायला सांगतात.
नाही नाही, माझे बसलेले आहेत.
हो कसे?
त्या दिवशी मी केलेलं ना स्टायलिंग, मी बघितलं ते.
मला कधी
अहो मी नाही केलेलं, तुमच्या रील मध्ये बघितलं. रील का व्हिडिओला बघितलं.
मी कर.
सलॉनचं प्रमोशन होतं ना.
कोणता फ्लोअर? हे तू दाबलंच वाटतं त्याच्यामुळे ते.
मी नाही दाबलं.
नको टेकूस त्याला.
किती टेकतोस?
किती टेकू घेतोस?
कुठं तर ऐकलंय काय?
कोणतरी आठवलं रे.
कुठं तर आठवलं मला.
लोकांना कळतं हा हे कोण आहे ते.
हा, पण ते कोण
कमेंट मध्ये सांगते.
किती बोलतोस?
नाही.
बस आहे.
टेक, हा टेक असं तू मराठीमधलंच काहीतरी डायलॉग.
अच्छा हो का?
येतो ए हा ए असं काहीतरी आहे ते. चाललंय. अरे आपण
ग्राउंड.
अर्धा अर्धा आलो जमत नाही चांगले. चला पहिला.
ते बघितलं मी.
सुरुवात बॉक्स पासून.
हा काय दाखव, काय बघाव, बायकोकडं शिक.
मला सगळ्या चालतील. मी पण मस्त आहे. सगळ्या कुठलीही चालेल मग.
अरे तुझं तू घे.
तिला कोणत्या आहे? तिला वेगळं आहे का? सगळ्याच राहू दे ना.
हम्म? नंतर आणि दहा पाठवतो तुला, आता आणि चार पाच जणांना द्यायचं.
कम्फर्टेबल आहे हो.
हा बरोबर पुसलाय मी. हा जरा बरं वाटतंय.
तुम्ही करा. दुसऱ्यांनी घेतल्यावर मला कळतं.
आई.
छोटा
द्या म्हणजे एकाला आलो नाही मी.
हा द्या. किती रुपये?
घे की, तुझ्यासाठी फ्री आहे.
D P's brand.
Brand brand brand.
D P's brand.
घे रे प्रमोशन.
तिथं तो गॉगल देतोय.
कुठे गेला?
कुठला मोबाईल घेऊन फिरतोय?
आपलं पोरं आपलं लगेच करतोस की प्रमोशन. हा, आमचं प्रमोशन मला दुखतोय तुला.
नाही.
मी काय ते लिक्विड सारखं खाते ना. काय तुला टाइमपास वाटतोय का?
हे घे.
मी मुद्दाम करते.
जा इचलकरंजीला जा.
हे धर, तोंड वाकडं करू नको.
थ्रोट इन्फेक्शन असल्यावर खात नाही का सांगा तुम्ही मला?
अरे खाते पण लिक्विड खाते ना, हे तुकडे लागतायत गळ्याला माझ्या.
कसं गळायला लागत्या.
लिक्विड म्हणजे काय खाणार आहे?
काहीतरी बघते काय नाही. पकड तर, पकड तर आता. हे काय नवीन? अहो
हम्म.
स्पेशल काढून ठेवलेला तुझ्यासाठी. ब्रँड बघ त्याच्यावर.
डीपी ब्रँड आहे हो.
स्पेशल.
किंमत तरी काढून द्यायची, ती ठेवून दिली आहे.
कळली पाहिजे ना.
हे जरा नुसतं नाही टाकलं.
कळलं पाहिजे काय?
हे कोणाचं आहे?
ते एक्स्ट्रा दिले ते.
नाही, तिला दे ना.
मला
तिला दिला आहे.
Thank you D P thank you.
कुठं आहे तुझं? नको.
नाही बनवू.
इधर रे गरीबा.
त्याला आता काहीतरी घेतलेला,
तेच दिला की त्याचा त्याचं कवर काढून घेतलो.
त्याला भारी दिलाय.
तुला अजून बघायचे आहेत काय?
हा
मी काढून ठेवला ऍक्च्युली तो, तुला सूट होतो अशा हिशोबाने.
एक्स्ट्रा घेऊन आला, सगळं ठेवून जा.
दोन तरी दिले पाहिजे तुम्ही, दोन दोन.
अरे पाच पाच घे रे.
मग
पण ते आता पहिला एक एक कंप्लीट करतो ना सगळं. तो आणि काय बघतो ह्याचावाला पातळ पातळ
नाही, तो आहे तो नाही, आहे तो भारी आहे तिने घातला तरी.
आहे, तो बेस्टच आहे. आहे काय
अच्छा, हे मुलींच आहेत का?
मुलींचे असेल
असं काय नाही मग. लेच म्हणजे काय मुली आणि मुलांचं. नको नको, हे ठेवा, तो मस्त आहे.
तो. आणखीन एक आहे रे, थांब.
आता कशी खातेस?
मऊ झालं,
मग
मी त्याच्यासाठीच दिलेलं बाबा.
पण मऊ नव्हतं ना तेव्हा, जबरदस्ती ते ढकलत होतं.
हे त्यातच आहे कोणाला ते एक एकदम हा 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 ब्ल्यू हा हा वरचा वरचा
विदाऊट खाता कसं हे करशील? किती आर्ग्युमेंट करतोस मला एकांकिका?
करकरीत होत.
हे बघ हा वाला.
बघितलंस ना?
ओरडतो मला.
थांब, मी लावते.
काय तोच बाप आहे.
का हा नाही का मस्त?
हो, तो मस्त आहे.
पहिला वाला भारी होता.
पहिला भारी आहे.
आपण ताडोबाला जाणार तेव्हा आलो.
तेव्हा पण डीपी
नंतर आणि चार पाच देतो की. हा पण पाहिजे घे की ठेवून घे.
ताडोबाला जाताना द्या हा.
हा दे ना, हा किती ना मला ताडोबाला जास्त ऊन असतं, ह्याच्यात तिकडे मस्त दिसतो.
हा पण ठेव.
आणि तो दोन्ही ठेवा.
आपले गॉगल्स आपले goggles four twenty plus U V protection आहेत ना?
ए हो, दोन्ही ठेवायला सांगितलं.
फोर ट्वेंटी Plus युवीचा फुल फॉर्म
U V protection.
Ultraviolet.
तो सांगतोय.
सांग रे. जरा तोंडावर घाण आहे ग.
Ultraviolet.
अच्छा हो.
Ultraviolet.
हम्म.
आणि ते काय असतं?
तोंडात तोंडावर घास होता.
आणि ते काय असतं? अल्ट्राव्हायोलेट म्हणजे काय असतं?
अल्ट्राव्हायोलेट काय असतात?
मोबाईलचे हे वगैरे असं.
अल्ट्राव्हायोलेट काय असतात रे?
सूर्याचे हा सनलाईट.
काय काय पण अल्ट्राव्हायोलेट काय असतात?
हा.
रेज, सूर्याचे सूर्यकिरणे.
हा हा, किरण आहे.
बापू काढ नको तुझ्या ऐकतात ते.
अच्छा.
सनस्क्रीन लावते त्यासाठीच.
तोंडावर घास होता रे, म्हणून तुला सांग म्हणलो.
हो, नाही तर त्यांना माहित होतं.
एंट्री करायची आहे. नाही जातानाची.
कशाला एकच गाडीने जाऊया, काय एवढं हे लागतंय?
दोन मिनिटाचा अंतर आहे, जा की बाई चालत. इथल्या इथं जायला तुला गाडी पाहिजे, संघ नवरा पाहिजे, फोटो काढणार तुझं फोटोग्राफर ह्यो, मेकअप आर्टिस्ट ती, आणि ह्याचं काय काम आहे तिथे ह्याला बांधून ठेवल्यात.
मोबाईल मध्ये व्हिडिओ करतो.
मी नाही का ते आता पण माझं
तुला वेळ गेली नाही सांगालोय, ऐक.
काय
आता काय वेळ गेली सांगताय?
काय लग्न झाले पण अजून लग्न होऊन लय वेळ गेला नाही ना.
लग्न झालंय आणि
त्याला काय सोडपत्र द्यायला सांगायला नाही मी.
मग काय
मग
त्याला सांगालोय मी कसं करतो तसं कर, म्हणजे बरोबर. काय लागत नाही माग, लय माग लागत नाही काय.
काय काय
त्यांचं असं म्हणणं की जसे ते फिरतात ना.
या या या
हा,
आपली नवीन भाषा काय? निन्ना निन्ना कसं
Don't tell me. Coimbatore. अगं डायलॉग येतात ते.
त्याला नको ते काहीतरी शिकवू नका त्याला.
रात को आऊंगा मैं तुझे नाही तुझे अगं नाही जाणार.
येत आहे, थांबा ना आज.
उद्या दोन तीन मीटिंग आहे, त्यामुळे मला रात्री बारा अकरा बाराला का विना.
थांबा, उद्यापासून आम्ही पण बिझी आहोत आज. जरा थांबा. काय मी.
कुठं उद्यापासून?
Lehenga.
Sari, शालू, Paithani, three sarees are looking and there because of you.
सगळे आहे. hmm Hmm.
So every sari we
अरे तू इथं कसा? तू इथं कसा?
तू इथं कसा? तुमचं लग्न झालं?
कल्याणी वहिनी घरी आहे.
घरी है?
हा.
हा, तर तू इथं इकडे काय करतेस?
हा, तू तू इकडे हं? देव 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 का तुला देव?
पटका करू.
पटका पटका देऊ.
पटका देऊ.
हा, नाही, मी लग्नाचा बस्ता काढायला आलो. माझ्या मित्राच्या मुलीचा, अं, माझ्या मित्राच्या बहिणीचा बस्ता काढायला आलो. मित्राच्या बहिणीचा बस्ता दिसतो.
मित्राच्या बहिणीचा बस्ता दिसतो.
बस्ता दिसतो.
आणि माझं लग्न नाही करते.
माझं लग्नाचं ब- दिसत नाही.
माझं लग्न नाही दिसत दिसत नाही माझं.
हा, मग तुला लग्न करायचं आहे?
हो.
ओ.
हो.
कोण आहे मुलगा, कोण आहे?
बघ.
बघू. मग आताच साड्या का कर घ्यायला आलीस?
आणि आत्ता साडी घेऊन फक्त बघ किती व्हरायटीज आहे सुरत टेक्सटाईल.
बाबा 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 बाबा, झाला बस्ता काढून झाला. तू you you से.
हा, झाला बस करून झाला.
हा, ढीग काढलाय.
म्हणजे कितना?
लय.
मी पण लय घेऊ. माझं अं, काय बोलतोय, माझं लग्न.
You से हल्दी साडी वेगळी.
हल्दी साडी वेगळी, मेहंदी साडी वेगळी.
अं, मेहंदी साडी हा व्हॉट्सअपला घ्यायचे.
हा, आणि काय, आणि संगीत लेहंगाचा वेगळा.
संगीतचा लेहंगा वेगळा.
आणि वो जो आरती वाली थिंग्स वेगळा आणि रिसेप्शन पण खूप महाग है.
महाग हे नाही.
तो मी पण खूप महाग है.
Reception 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 sari.
आणि रिसेप्शन साडी बेस्ट घेऊ.
Best five six saris, every culture type.
हा.
म्हणजे प्रत्येक अ, प्रसंगासाठी, प्रत्येक प्रत्येक फंक्शनसाठी इथं साडी मिळते.
पाच साडी है. प्रत्येक फंक्शनसाठी इथे साडी घेऊ.
आलास की घेऊनच जायचं.
आलास की घेऊनच जायचं.
ठीक आहे, चल you okay.
Me okay, just काय चेंज.
चल. आलाय. म्हणजे काय म्हणावं या माणसाबद्दल, म्हणजे उंची जरी मोठी असली तर त्याच्या मनाची उंची फार मोठी आहे. म्हणजे मी काही काही लोकांना मी काही दिवसांपूर्वी बोललो होतो ज्याला
D P display और क्या?
Dhananjay Powar.
अरे वा.
Look inside what and here logo.
हे माझ्यासाठी?
It's it's my it's my own production.
बापरे.
मॅन्युफॅक्चरिंग.
कॉंग्रॅच्युलेशन. कुठे मॅन्युफॅक्चर?
आणि डेली.
आता
Oh wow. Whoa, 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 whoa.
Remove the sticker.
I didn't do anything. I was just seeing it.
It's printing our logo और बारकोड.
निकल दो. ये वाला नहीं निकल दो, एक सेकंड, ये वाला निकल दो.
ये वाला निकाल दे.
नहीं, एक सेकंड, आता नहीं, नहीं निकल दे. मी मी कंटेंट करते ना.
हाँ, yes, do your content, I will give you sound.
एक सेकंड, क्या है क्या है आणि ये पण क्या है? हम्म.
मी काय
हम्म.
मैं क्या करू? जाऊ का नको?
हम्म.
बघ की डोक्याचा भाग नसल्या एक तर आडवं येऊन लावलाय आणि वर ताटा लागला आमच्यावरच. आता जातो का बघा पुढे मुद्दाम.
बस मला.
हम्म.
अय्यो बापरे बापरे, हॅलो, माझं नाही, एक सेकंड.
It's okay, it's fine. कशी आहेस तू?
हॅलो, मी लय बरी आहे. कशी कसं आहात, कसं आहात?
मस्त मस्त मस्त. हॅलो, दाबून लाव. कशा?
हॅलो, काय करतेस?
मनाची उंची मापता आली नाही त्याला, स्वतःची उंची काय मापता येणार? पण याची उंची पण मोठी आहे आणि मनाची उंची पण.
अरे चला, आता आमची फॉर्मॅलिटी झालेली आहे.
हा.
तीन माळे वर चढायचंय. चला, मग आम्ही घ्यायला खाली येतो.
हा ना, राग यायला नको पुढच्याला.
येस, मग आम्ही पण तुमच्यावर चढतोय म्हणून.
देवा परमेश्वरा विठ्ठला पांडुरंगा. आता तो कसा आहे रे सिद्धू? का?
तरी अजून लाईट नाही लावली. वरती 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 कोणाच्या पण पिशव्या काढून घेऊ नको. दूध घेतलंय आपण, मी नेऊन ठेवलं यांच्या पिशवीतलं.
नेलायस तिने आज नाही येत वाटतं.
नाही
इरिना, ये पुढं.
ये ना.
येणार.
ये पुढं. पोरगीला टिकली लावल्या आज. पॅन्ट फाटल्या.
Formalities. All of it.
हो रे.
Oh wow.
It's a cardio.
That's why you yogis are so strong.
<laughs>
Yes. Rods did cardio.
काय आहे? काय विषय?